पाचोळा सैरा वैरा वारा पिसाट वाहे, भयभीत उभे हे झाड पान पान शांत आहे. सावल्या मुक्याने हलती भवताली विणती माया, डोहाच्या खोल तळाशी अतृप्त पसरली छाया. निशब्द तरंग उठती अंधार चांदणे हाले, आकार गूढ धुक्याला आले विरून गेले. रात्रीस खेळ चाले, रात्रीस खेळ चाले.
नमस्कार मित्रांनो, आज आमचा तिसरा दिवस. आज आम्ही मी वेदांग आणि दादा आज तिघच जण, काल सर्वजण होते, आज ते गेले. आम्ही तिघच जण आता चाललोय. आज थोडं मासे पकडायचा प्रयत्न करणार, बघूया काय भेटतं ते. चला तर आता पाहूया नदीवर पाहू जाऊन. आणि बघा ही वेदांशला पण पहिलीच भेटली. दादाला मळिया दिसलाय म्हणे, शेणी टाकली आहे काय. हा बघा तिथं आहे, पकडला दादाने.
आणि एक गड्डो करूया रे.
दोन. हा बघा, ही बघा छोटी आहे ती. ही बघा वेदांतला एक भेटली चौका.
काय कुल्लच घ्या, कुल्लच घ्या.
हे बघा अशी त्याची पिल्ल असतात, त्यांना मी रिलीज करतो. हा बघा दादाला अजून एक कोणतं केवढा मोठा मळिया भेटलाय बघा. हा बघा साईज पहा त्याची.
पिशवी सारखी
हा बघा इथं पण एक आहे. हा बघा चालू. हा बघा चार मासे भेटले, मळये तीन,
धर येतला दर्शन.
काडाईला मारलं. हे बघा आमचा वेदांग पकडणारा. हे बघा
पिशवी सारखी पकडतो.
पिशवी पिंची ना मारली.
तकलेक धर.
घाल कुल्ली आहे का?
घाल भितर तकलेक धर. तशी पडची ना.
ही बघा एक खेकडा, पण हा पहिलाच खेकडा भेटलाय.
दुसरं.
हा दुसरा एक वेदांतला भेटला होता. एक भेटली वेदांतला दिसली ती पळता पळता. हा बघा अजून एक दादाला मैया दिसली. ही बघा, ही बघा मित्रांनो, हा बघा दादाकडं मैया. ही बघा ही. दादाने अजून एक काढाय मारली मित्रांनो. थांबा काढून दाखवतो तिला वर. वेदांत काढणार, तिला काटे असतात ना, आपण रिस्क नाही घ्यायची.
मला एक नाही जमायचं घरात.
पळता पळता कशी बघा मारली. ही बघा जिवंत आहे. वर यो वर यो वर यो. ही बघा वेदांगने पकडली, दादाने मारली, वेदांगने पकडली. आज कुल्ल्या खेकड्या जास्त नाही भेटल्या, म्हणून आम्ही आता नदी काठी वरून वरून फिरतो, कारण कपडे भिजणार ना. हे बघा हा आंघोळ करून बी आलाय, आम्ही अजून केली नाही कारण आम्ही जास्त पाण्यात भिजतो ना. हे बघा दादाला अजून एक कुल्ली भेटली.
खेकडा.
धोर मध्ये घालयशीत बी.
दाखव व्हिडिओ.
बोटाक भिजचा. मी आता वरून जातो कारण त्याने पाणी खदूळ केलं ना. आपण वरून वरून सावकाश फिरायचं. हे बघा हे दोघं जण पाण्यात. येल्लो मशरूम ही फक्त ना देऊळमळच्या जंगलातच भेटतात. हे बघा एक दादाला भेटली एकाच बरोबर.
दोन्ही एकाच बरोबर भेटले दोन्ही. एवढे मोठे. तर ते मित्रांनो साईने पकडलेली टाकली.
मला चावली हरामखोर आणि दादाने पकडली तिला.
मग मी परत धरली. रागाने पकडली.
ही बघा अजून एक भेटली. घे.
हो तर दादा.
वेदांगने शेणीने त्याला हा बघा,
धर बघूया आता पिशवीर काय नाही मारून मारला म्हणून येणार आहे त्याका. औषधी असतो तो. तो अक्का जिवंत गिळायचा.
हे बघा ना नाजूकशी खेकडा, त्याला आम्ही सोडून देतो.
चावला
चावला तर ना आई जाम सॉलिड चावतो.
बघ बाबू.
हे बघा दादाला अजून एक खेकडा भेटलाय. वेदांतने पकडलाय त्याला, दादाला तो चावायला करत होता.
बघ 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 कसं करता.
मित्रांनो याला हैर असं म्हणतात, इलेक्ट्रिक फिश. गेलो बघा मित्रांनो,
हॅलो.
दादाला दिसला,
पळता पळता पकडली.
पळता पळता पकडली. एकदा आमच्या नजरेस पडलेलं आम्ही काही सोडत नाही, मग ते काही पण असू द्या, कुल्ली असू द्या किंवा मासे काही पण. वेदांकला अजून एक भेटली, हे बघा.
त्याला उघड.
ही बघा धर
चल मरे.
हांगा अच्छा पिशवी घालता. हे बघा मित्रांनो किती काळी आहे बघा ते. हे बघा वेदांगला अजून एक भेटली, सोड.
जरा काय ते सगळं सोड समज दादा तो जिवंत गावला.
हे बघा दादाला हे बघा एक भेटला. साईज पहा मित्रांनो त्याची.
मोठा उघड उघड रे.
हे बघ पिशवी.
उघड ना तू लगाडता
हे बघा. तर मित्रांनो, आता आमचा नाला सुरुवात तर अर्धी वाट आम्ही गाठली. हे बघा, इकडे पण दिसत आहे. ते मासे येतात. बघा, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.